महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, काही दिवसापूर्वी बातमी आलेली होती की दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस पासून वीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत जेवढे काही कर्मचारी संपामध्ये सहभागी होते त्या कर्मचाऱ्यांचा सात दिवसांचा जो पगार आहे तो कपात करून पगार बिलं जी आहेत ती पे युनिटकडे फॉरवर्ड करावीत अशा प्रकारची बातमी आलेली होती. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की संप कालावधीतील जो पगार आहे तो कुठल्याही प्रकारे कपात न करता म्हणजे पूर्ण महिन्याचं जे वेतन आहे ते या ठिकाणी दिलं जाईल. परंतु मित्रांनो, आजचं म्हणजे बारा तारखेचं बारा चार दोन हजार तेवीसचं हे अहमदनगर जिल्हा परिषदचं जे पत्र आहे, शिक्षण विभागाचं जे पत्र आहे, शिक्षणाधिकाऱ्यांनी काढलेलं जे पत्र आहे त्या पत्रानुसार असं सांगितलं गेलंय की जो संप कालावधीतील जो पगार आहे तो पुन्हा कट करण्यात यावा. म्हणजे या ठिकाणी आपला संभ्रम झालेला असेल की सात दिवसांचा पगार कट होणार होता असं आपण एक गृहीत धरलेलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं त्यानंतर असं वाटलं की पूर्ण पगार जो आहे महिन्याचा तो पूर्णच्या पूर्ण होणार आहे. परंतु हे जे पत्र आहे हे जे पत्र मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला हे पत्र या ठिकाणी मिळणार आहे. तर यातील थोडक्यात तुम्हाला जो मसुदा आहे तो मी या ठिकाणी सांगतोय की या ठिकाणी शेवटी तुम्हाला सांगितलेलं आहे तर मार्च दोन हजार तेवीस पेड इन एप्रिल दोन हजार तेवीसचे वेतन देयक चौदा तीन दोन हजार तेवीस ते वीस तीन दोन हजार तेवीस संप कालावधीतील वेतन कपात करून देयक आज फॉरवर्ड करावीत. म्हणजे या ठिकाणी मार्चमध्ये जो पगाराचं कटिंग व्हायला हवं होतं जे मार्चमध्ये न होता एप्रिलची वेतन देयक देत असताना म्हणजे चालू महिन्याची वेतन देयक देत असताना मात्र सात दिवसांचा जो पगार आहे तो वेतन कपात करून देयक फॉरवर्ड करावीत अशा प्रकारे शिक्षण अधिकाऱ्यांचं पत्र आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेने हे पत्र काढलेलं आहे. याचा अर्थ असं होणार आहे की इतर जिल्हा परिषदही या हे जे पत्र आहे हे एक दोन दिवसामध्ये काढतील. म्हणजे जो मुख्यमंत्र्यांनी आपल्याला या ठिकाणी आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासन तोंडी होतं, कुठल्याही प्रकारचं त्यांनी शासन निर्णय न काढता लेखी आश्वासन न देता आपलं जे पगार आहे सात दिवसांचा तो पगार या ठिकाणी ते कट करणार आहेत. अशाच प्रकारचं एक परिपत्रक जे आहे की जे सोलापूर या ठिकाणी जिल्ह्याचं पण आहे, जिल्हा कोषागार कार्यालय, तर त्यांनी असं सांगितलंय की मार्च महिन्यातला जो पगार आहे तो कट न करता एप्रिल महिन्यातला जो पगार आहे तो कट करावा आणि या ठिकाणी संप सदर संप कालावधीतील सात दिवसांचं जे वेतन आहे हे विना वेतन म्हणून माहे एप्रिल दोन हजार तेवीसच्या पगार बिलासोबत म्हणजे मार्चमध्ये जो पगार आहे तो व्यवस्थित होईल, परंतु सात दिवसाचा जो पगार आहे तो एप्रिल महिन्यात कट केला जाणार आहे. म्हणजे हा पगार जो आपल्याला मे महिन्यामध्ये मिळणार आहे सात दिवसांचं या ठिकाणी जे आपलं वेतन कपात आहे ते या ठिकाणी शासनानं कट करायचंच ठरवलेलं आहे. मुख्यमंत्री तोंडी आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, परंतु जे शिक्षकांचं किंवा जे वेतन कालावधीमधील जे या ठिकाणी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी जे शिष्टमंडळ होतं ते मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तोंडी आश्वासन या ठिकाणी शासनानं पाळलेलं नाहीये आणि सात दिवसांचं जे कपात आहे ती या ठिकाणी होणारच आहे. अशा प्रकारची ही वेतन वार्ता मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त फॉरवर्ड करा आणि जे तोंडी आश्वासन आपल्याला दिलं जातंय त्याचा निषेध व्हावा, हा व्हिडिओ व्हायरल व्हावा अशी माझी या ठिकाणी इच्छा आहे. जे या ठिकाणी आश्वासन दिलं जातंय शासन आपल्याला कुठल्याही प्रकारचं आश्वासन पाळत नाही. एकतर जुनी पेन्शन योजना ही शासनानं या ठिकाणी जी आहे ती पूर्णपणे देऊ केलेली नाहीये आणि सोबतच सात दिवसांचा पगार कट न करण्याचं आश्वासन दिलेलं असताना सुद्धा अशा प्रकारचं शासन निर्णय जो येतोय त्यामुळं सर्व शिक्षक बांधवांमध्ये, सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये एक या ठिकाणी फसवणुकीचं जे वातावरण आहे ते या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. या व्हिडिओला नक्की लाईक करा, इतर शासकीय बांधवांमध्येही फॉरवर्ड करा, जेणेकरून या ठिकाणी जे तोंडी आश्वासन देणारे आहेत त्यांचा निषेध या ठिकाणी जाहीर केला जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.